नमस्कार, सुप्रियाज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण भिजवलेल्या हरभरा डाळीचा झुणका बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण गॅस सुरू करून कढई ठेवून घेतलेली आहे आणि मिक्सरमधून आपण वाटण करून घेणार आहोत. त्यासाठी इथे आपण 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूणच्या पाकळ्या, जिरे, त्यानंतर कढीपत्ता आणि कोथिंबीर असं आपण याचं वाटण करून घेणार आहोत. आता आपण इकडे कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण मोहरी घालून घ्यायची आहे. आता मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडेसे जिरे घालून घ्यायचे आहेत. मस्त अशी खमंग फोडणी व्हायला हवी. आता आपल्याला यामध्ये मिक्सरमधून आपण जे मिरची, लसूण, कोथिंबीर आणि कढीपत्ता याचं केलेलं जे वाटण आहे ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची 5 ते 6 पाने घालून घ्यायची आहेत आणि हे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आपण इथे जी हरभऱ्याची डाळ आहे ती रात्री भिजत ठेवली होती आणि सकाळी त्याच्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये थोडीशी हळद पावडर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा. यामध्ये आपण जी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ आहे त्यामधलं जे पाणी काढून घेतलेलं आहे आणि ज्या डाळीचं आपण मिक्सरमधून जाडसर असं वाटण करून घेतलेलं आहे ते आपण आता यामध्ये घालून घेऊयात. आणि बाकीच्या पण डाळीचं आपण थोडी थोडी डाळ घेऊन जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे आणि यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही सुप्रियाज किचन हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन आहे ते क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा नवीन रेसिपीज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की भेटतील. तर अशा तऱ्हेने आपण यामध्ये असं जाडसर वाटलेली डाळ आपण घालून घेणार आहोत आणि हे मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला जर लांबच्या प्रवासासाठी जायचं असेल आणि आपल्याला सोबत काहीतरी खाऊ घ्यायचा असेल जास्त दिवस टिकेल असा, तर तुम्ही हा झुणका नक्कीच घेऊ शकता. यामध्ये आपण पाण्याचा वापर कुठेही केलेला नाही, त्यामुळे तो 2 ते 3 दिवस आरामात टिकू शकतो. पुन्हा आपण हे आता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
आणि पुन्हा आपण हे परतून घेऊयात. आता आपण यावरती झाकण ठेवून एक 5 मिनिट वाफवून घ्यायचं आहे. साधारण 4 ते 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही हा व्हिडिओ अजून लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा, कारण तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप प्रोत्साहन देणारा असतो. आता पुन्हा आपण यावरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटं वाफलून घेणार आहोत. साधारण 3 ते 4 मिनिटं झाल्यानंतर पुन्हा आपण हे झाकण काढून घेतलेलं आहे आणि अशा तऱ्हेने आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. हा झुणका झटकीपट होणारा असा आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये होतो आणि कमी वेळेमध्ये सुद्धा होतो. तर अशा तऱ्हेने हा वाटलेल्या हरभरा डाळीचा झुणका खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही हा भाकरी चपातीसोबत नक्कीच खाऊ शकता. तर ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.